प्रथम सर्वांना नमस्कार. माझं नाव विवेक चंद्रकांत प्रतिभा नाथबुवा आणि मी विक्रोळी मुंबई येथून आलोय. कवितेचं शीर्षक आहे काय मागावं बरं. बऱ्याच वेळा काय होतं की आपले मित्र खूप खुश असतात आणि आपल्याला बोलतात की आज मी इतका खुश आहे की तू जे मागशील ते तुला देईन, एवढा खुश आहे. तुम्हाला पण खूप जण म्हणाले असतील आयुष्यामध्ये की तू जे मागशील ते मी तुला देईन. तर मी असा विचार केला की जगामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, सूर्य आहे, चंद्र आहे, तारे आहे, तर काय मागायचं? तर याच्यावरती मी कविता केलेली आहे, काय मागावं बरं. तळपणारा सूर्य मागू की लुकलुकणारा तारा, तळपणारा सूर्य मागू की लुकलुकणारा तारा, शीतलदायी चंद्र मागू की झोंबणारा वारा, अरबीची लाट मागू की परदेशाची वाट, अरबीची लाट मागू की परदेशाची वाट, खंडाळ्याचा घाट मागू की पंचगंगेचा काठ, इंद्रधनुतील रंग मागू की पावसाची सर, इंद्रधनुतील रंग मागू की पावसाची सर, विस्तारलेलं नभ मागू की गगनचुंबी घर, नक्षत्राचं देणं मागू की चमकणारी वीज, नक्षत्राचं देणं मागू की चमकणारी वीज, झेपावणारे पंख देशील की समोरचं क्षितिज, उद्याचा दिन मागू की कालची निशा, निशा म्हणजे रात्र, उद्याचा दिन मागू की कालची निशा, बालपणीचा काळ मागू की चारीकडच्या दिशा, अमृताचा घोट देशील की कस्तुरीचा वास, अमृताचा घोट देशील की कस्तुरीचा वास, वाटलं दिलंच काही यातलं तरी तो असेल केवळ भास, पैसा नको कर्ज नको नकोच शिव्या शाप, पैसा नको कर्ज नको नकोच शिव्या शाप, मैत्रीसारख्या पवित्र नात्यात नको व्यवहाराचं माप, आता मात्र जे मागेन ते नक्कीच तू देशील, आता मात्र जे मागेन ते नक्कीच तू देशील, माझ्यासाठी एका हाकेत तू धावत पळत येशील. आता लक्ष देऊन एका शेवटची पंक्ती आहे, इथे मागणी केलेली आहे. माया दे, प्रेम दे आणि विश्वासाची साथ दे, माया दे, प्रेम दे आणि विश्वासाची साथ दे, असशील खरा मित्र तर प्रसंगी मदतीचा तू हात दे, प्रसंगी मदतीचा तू हात दे, प्रसंगी मदतीचा तू हात दे. धन्यवाद. खूप छान छान कविता आणि गझल इकडे ऐकायला मिळालं मगासपासून, खूप काही शिकायला मिळालं. तर सर्वांनी कविता सुद्धा मन देऊन ऐकली, त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
हा, खूप सुंदर विवेकजी. याच्यानंतर पुढचे कवींना मी इथे विनंती करतो, दर्शन कुमार नेरकर. दर्शन कुमार नेरकर.